मालिका हे प्रेक्षकांच्या रोजच्या जीवनाचा भाग होऊन जातात. मालिकांमधले कलाकार सुद्धा प्रेक्षकांना जवळचे वाटतात. इतके जवळचे की मनमोकळेपणाने त्यांच्याशी बोलतानाही दिसतात. असाच एक गमतीशीर प्रकार tula shikvin changlach dhada या मालिकेतील अभिनेता स्वप्नील राजशेखर सोबत घडलाय. त्याला चाहत्याने चक्क रात्री साडेबारा वाजता फोन केला होता. नुकताच स्वप्नीलने पोस्ट करत हा मजेशीर प्रकार सांगितलाय. tula shikvin changlach dhada या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतलाय. रात्री साडेबारा वाजता फोन करून चाहत्याने जाब विचारलाय. काल रात्री साडेबारा वाजता एक अपरिचित नंबरवरून फोन कॉल आला. अशा वेळीचे फोन आपण घेतो, अवेळी कुणी उगाच फोन करणार नाही. मी हॅलो म्हणताच पलीकडून आवाज आला, साहेब तुमची सिरियल बंद झाली? मी डचकून बाहेर बघितलं, अंधार होता. रात्रीचे साडेबारा वाजले होते. मी तरीही संयमाने विचारलं, कोण बोलतंय? अमुक अमुक बोलतोय. माझ्याकडे नंबर सेव्ह नव्हता. सदर गृहस्थ माझ्या परिचयाचे नव्हते, आठवत तरी नव्हते. आणि अचानक रात्री साडेबारा वाजता सिरियल बंद झाली का हे विचारायला फोन करणाऱ्या अनोळखी गृहस्थांशी कसं डील करायचं याचंही प्रशिक्षण घेतलं नव्हतं. मी सावरत आणि संयमाने विचारलं, हे विचारायला तुम्ही यावेळी फोन केलात? त्याचं उत्तर जडावल्या आवाजात आलं असतं तर मला बरं वाटलं असतं. जान दो पियेला है हे आपल्या मनाची समजूत घालायला बरं असतं, पण ते पियेले वाटत नव्हते. आत्ता पोस्ट बघितली तुमची, मग म्हटलं विचारावं, असं काहीतरी म्हणाले. त्यांच्या शेजारी त्यांचे श्रोते होते एवढं कळलं. गृहस्थ चांगले शिकलेले होते. मी हताशपणे फोन कट केला, नंबर ब्लॉक केला. मालिकेच्या एका हार्डकोर चाहत्याला सिरियल बंद झाल्याची पोस्ट पाहून आपलं कुणीतरी गचकल्याचं फिलिंग आलं आणि त्या इमर्जन्सीमध्ये त्यांनी डचकन फोन काढून लावला. इतकं सहज आहे हे, जग सगळं नॉर्मल सुरू आहे असं मनाला समजावत मी पुन्हा झोपी गेलो, असं स्वप्नीलने या पोस्टमधून म्हटलंय. tula shikvin changlach dhada या मालिकेत स्वप्नीलने चारुहास सूर्यवंशी हे पात्र साकारलं होतं. तर या भूमिकेला निरोप देत त्याने ही पोस्ट शेअर केली होती. मात्र चाहत्यांच्या अशा फोन कॉल्स आणि मेसेजेसना काय उत्तर द्यायचं हा एक मोठा प्रश्न कलाकारांसमोर उभा राहतो. तुम्ही या मालिकेला मिस कराल का आणि ह्यातलं कोणतं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडत होतं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. marathi मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.